ladki bahin yojana ही महायुतीची खूप महत्त्वाची योजना होती. खरं तर गेम चेंजर म्हणावं लागेल त्या योजनेला. पण आता महायुतीमधले तीन पक्ष तीन दिशेकडे दिसतात आपल्याला, कारण अजित पवार असं म्हणतायत की ती ते वचन जे एकनाथ शिंदेने दिलं होतं, एकनाथ शिंदे असं म्हणत होते की वीस तारखेला मतमोजणी झाल्यानंतर तेव्हाच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जातील. आणि आता तुमचं असं वक्तव्य आहे की पुढच्या वर्षी किंवा
नाही लाडक्या नाही, तुमचा गैरसमज काढून टाका. एकनाथ शिंदेजींनी सांगितलं ते पैसे ते या महिन्यात जाणारच आहे ना, तो कुठं प्रश्न उपस्थित आहे. तुम्ही चक्रधर स्वामीच्या हत्तीच्या कथेसारखं करू नका. एकनाथ शिंदेंनी सांगितलं पाच हप्ते दिले, सहावाही हप्ता जाईल, सातवाही जाईल, आठवा जाईल. मला विचारलं की तुम्ही एकवीसशे रुपये कधी वाढवणार आहे, म्हणजे हा निर्णय कॅबिनेटचा आहे. कॅबिनेट हा निर्णय घेईल की बजेटमध्ये पैसे वाढवायचे आणि ते पैसे कधीपासून द्यायचे, रक्षाबंधनाच्या दिवशी द्यायचे की एक एप्रिलपासून द्यायचे, हा मंत्रिमंडळाचा निर्णय असतो. हा माझा निर्णय नाही आहे, हा मंत्रिमंडळाचा असतो. पण पुढच्या वर्षी एक हजार एक टक्के पैसे दिले जाईल.
पण सर, निवडणुकीच्या आधी असं सांगितलं होतं की एकवीसशे रुपये सरकार आल्यानंतर आम्ही लागू करू वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मात्र नाही, पण मात्र आता मग जनतेमध्ये कुठेतरी एक वेगळा मेसेज जाईल का या गोष्टीमुळे की
देणारच आहे ना. नाही, मला नाही समजलं, आम्ही देणारच आहोत तेच सांगतोय ना. सरकार आल्यावर देऊ म्हणजे आपण अर्थसंकल्पातच देतो ना, मग कुठं प्रश्न आहे? अर्थसंकल्पात देतोच आहे आपण.
विरोधक आता टीका करू लागलेत की आता ही फसवणूक?
विरोध विरोधकांना टीका करण्याशिवाय कोणता धंदा आहे तुम्हीच सांगा. तुमच्या तुमची जरी नार्को टेस्ट केली तरी एकाच आवाज येईल, अपोजिशन वाले झूट बोलते, झूट बोलते, झूट बोलते. प्रश्न कुठं उपस्थित होत आहे? आणि आता तर एक अपोजिशन कुठून पैसे आणणार? मग तीन हजार रुपये कुठून देणार होते तुम्ही? तीन हजार रुपये देणार होते सांगितलं ना, किती खोटे बोलतात होय.
मग आता मला महत्त्वाचं एक विचारायचं आहे की अर्थ म्हणजे मंत्रिमंडळ बैठक होईपर्यंत किंवा अर्थ बजेट सादर होईपर्यंत जे आधी निधी जो महिलांना दिला जातो तो असणार आहे.
तो असणार आहे, कारण या मागच्याच बजेटमध्ये आपण ते घेतले आहेत ना. आपण पुरवणीमध्ये, जुलैच्या पुरवणीमध्ये त्या पैशाची व्यवस्था केली, त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो.